चांदेकर.
पण
हे बघ, बरोबर आहे तुझं, तू शांत हो. अद्वैत, मला सांग, आपल्याला दागिन्यांची ऑर्डर मिळाली आणि वेळेमध्ये आपण ती पूर्ण नाही केली तर काय होईल ठाव आहे ना तुला? वेळेमध्ये आणि उत्तम काम करून देणारा म्हणून तुझी ओळख आहे ना कोल्हापुरात. आता ही तुझी बायको आहे आणि तसं बी कोणी बी त्याला जे काम दिले ते त्यांनी वेळेमध्ये पूर्ण करणं गरजेचं असतं.
आबा, म्हणजे तुम्ही अद्वैतच्या बरोबर तिच्याशी का करताय?
सरोज, हे बघ, ती तिचं काम करायली. आणि एक लक्षात घे, आता उत्सव तोंडावर आलाय आणि तिच्या ऑर्डरीमध्ये आपल्या चांदेकरांच्या गणपतीची बी ऑर्डर आहे. आता समद्यांच्या घरी आणि आपल्याकडं गणपतीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना नाही झाली तर केवढं मोठं पाप आहे. ठीक आहे, हे काम आहे, पण त्याच्या आधी भक्ती आणि भावना बी आहे ना. अद्वैत, तिला आधार देऊन जरासं उठवायचा प्रयत्न कर.
सावकाश सावकाश, नाही जमत आहे आबा तुला. सावकाश, लागलं का तुला? तू घरी राह, तू आराम कर.
नाही चांदेकर, आता तू मला हात दिल्यावर मला उठता तर येत होतं ना. आपण परत प्रयत्न करूया.
अगं
तू परत हात दे मला. मला माहितीये मला चालता पण येईल. प्लीज एकदा परत ट्राय करूया ना.
सावकाश हा, अगदी अगदी सावकाश उठ.
हे बघा आजोबा, मला उठता आलं आणि थोडा वेळ गेला ना की मला बरं वाटेल आणि मला चालता पण येईल. आता मी जाऊ शकते ना मूर्त्या बनवायला?
नक्की जमाले ना?
हो आबा, आता ती व्यवस्थित उभी राहू शकली, म्हणजे तिला ऑर्डर पूर्ण करायला जाता येईल.
हो.
वय वय अद्वैत, असं कर, आता तिला आधार दे आणि गाडीपर्यंत घेऊन जा आणि तुझ्या गाडीतनं तिला तिकडे घेऊन जा. आज पेढीवर जाऊ नकस, तिथंच थांब. तू तिथंच बसून काम कर आणि तिला काय हवं नगं ते बघ.
मी हिच्याबरोबर थांबायचं नाही, म्हणजे मला ऑफिसला जायचंय, काम आहे मला.
हे बघ, ते तू नंतर कर. आधी ह्या गणपतीची ऑर्डर देणं हे सर्वात महत्वाचं आहे. तू तिच्याबरोबरच थांब. हा.
सावकाश.
तुला काय वाटलं मला माहिती नाही हे सगळं कसं झालं ते? थांब आता, मी कशी तुझी गंमत करते बघ.
सावकाश सावकाश सावकाश, हं? अगदी सावकाश.
अय कलाताई, अगं काय झालं तुझ्या पायाला? कशाला लंगडतीस? काल पाय बरा होता की तुझा?
आज सकाळी पाय घसरून पडले ना रे.
अशी कशी पडलीस? हा, समध्यांना सांभाळून करा सांभाळून करा सांगत आणि स्वतः पडली होय. दाजी, आमची कलाताई कशी पडली हो?
ए रॉकेट, त्याला काही बोलू नकोस रे. त्याला विचारायला तर माहिती नव्हतं मी अचानक पाय घसरून कशी पडले ते.
बघ आता कसं मॅनेज होतंय ते.
होय ना, रात्र थोडी सोंग फार. कलाताई, तू काळजी करू नको, तू एका जागी बसून काम कर. तुला काय पाहिजे का नाही मी आणून देतो तुला धावत पळत. काय
तू नको काळजी करू. आणि मध्ये तुला मिसळीच्या स्टॉलवर पण जायला लागेल ना बाबांना मदत करायला.
हा, ते बी आहेच, पण मी करतो तुला काहीतरी. हा,
हे बघ, तू काहीही बघू नकोस आणि अजिबात काळजी करू नकोस. आज खुद्द तुझे दाजी आलेत मला सोडायला.
हा हा, नाही नाही तसं नाही, पण त्यांना कशाला उगाच काम. हा नाही, मी करतो ना समधी काम. काय त्यांना अशा कामाची सवय नाही ना.
हो रे, तू आहेसच, पण बघ मी जरा काय घसरून पडले तर लगेच हातातली सगळी कामं सोडून माझ्या मागे आले तुझे दाजी. मला इतकं बरं वाटलं म्हणून सांगते. मग मला वर बसवलं, मला मलम लावलं, मला म्हणला इकडे बसू नकोस, असा पाय खाली जमिनीवर ठेवू नकोस, आता गाडीत सुद्धा इतक्या सूचना चालू होता, हे करू नको ते करू नको. खरंच किती काळजी आहे ना त्याला. चांदेकर, हे बघ, तू आता ऑफिसला गेलास तर तसंही तुझं तिकडे मन लागणार नाही कामात. मग तू एक काम का नाही करत, तू इथे बसूनच तुझं काम कर, मी सुद्धा इथेच बसून काम करते. आणि काही वाटलं तर तू मला मदत करशील हो ना? बघ रॉकेट, तुझे दाजी थांबायला तयार झाले, ते मला नक्की मदत करतील, विश्वास आहे माझा, हो ना?
हा, चला आता तुम्ही दोघं मिळून काम करणार, बाप्पाच्या मूर्तीला दोघांचा हात लागणार, म्हणजे काम एकदम झकास होणार आहे बघा.
मुद्दाम करते ही करे, कळतं ना मला. करायला गेलो एक आणि झालं दुसरंच.
काय झालं मनातल्या मनात बोलून?
काय चांगला नवरा, चांगला नवरा, बेरिंग विसरू नकोस चांदेकर. काय
काय म्हणजे? अरे तू मला मदत करणार आहेस ना? हे बघ, तू एक काम कर, मला ना इथे बसायचंय, बसव ना मला प्लीज.
बस ना.
स्टूल.
हा एक मिनिट, सावकाश, पुन्हा पडू नकोस.
हो.
मुद्दाम करते काही.
चांदेकर, मला तिथनं वरनं ब्रश देशील प्लीज? Thank you. आणि मला थोडंसं पाणी पण हवं होतं. अरे पटकन दे ना, इतका वेळ का लावतोयस?
ए का काय समजतेस तुम्हाला? देतोय. अगं तू एवढं फास्ट काम करतेस ना, कौतुक वाटतंय मला. तुझ्या स्पीडला मॅच करणं मला जमायला तर हवं. एक सेकंड ना, ठीक आहे.
चांदेकर,
कळलं कळलं मला. तू कामावर फोकस कर. ठीक आहे. अजून काही हवंय?
हे नव्हतं सांगितलं मी तुला करायला, पण thanks. मला फडकं हवं.
फडका हवंय? माझं माकड करून ठेवलं हिने.
फडकं
फडकं देतो.
Thanks. Chandekar, हा गणपती थोडा फिरवशील का? आणि मला तिथनं वरनं थिनरची बाटली हवी आहे.
अगं कला ताई, मी देतो ना, उगाच कशाला दाजींना त्रास देते.
तिकडे आहे बघ.
रॉकेट, तुला सांगितलंय ते काम कर ना तू. आपल्याकडे आधीच वेळ कमी आहे, प्रत्येकाने आपापली ठरवलेली कामं करूया.
ठरवलेली कामं? कोणी ठरवलेली कामं?
चांदेकर, तू आहेस ना मला मदतीला? तुला प्रॉब्लेम नाही आहे ना अशी छोटी छोटी कामं करायला?
नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. आणतो.
गुड. Thanks.
फिरू?
हां,
ओके,
थोडा अजून. Thank you.
welcome.
माझा फोन.
तुझ्या पायाला लागलं ना, का कष्ट घेतेस? ऑलरेडी खूप आहे. हॅलो, कोण बोलताय? बाळू काका.
हां हां, अरे मला माहिती आहे त्यांचं काय काम असेल.
हा, काय काम होतं? तू कसं उचलणार होतीस म्हणून उचलला मी फोन. हे घे.
अरे कानाला लाव ना. हॅलो, हा बोला काका.
कला, अगं मी तुला 4 फोटो पाठवलेत गणपतींचे, ते जरा बघून घे. आणि आपल्याला अजून तशा 4 मूर्त्या करायच्या आहेत. अगं हे आपले नेहमीचे कस्टमर आहेत, त्यामुळे प्लीज जरा करून द्या.
काका अहो पण कसं शक्य आहे? ऑलरेडी इतक्या ऑर्डर पूर्ण करायच्यात, आता ही ऑर्डर कशी पूर्ण करणार मी? खूप कमी वेळ आहे आपल्याकडे.
अगं हो मला माहिती आहे, पण आपल्याकडे इलाज नाही आहे गं. हे माझे नेहमीचे कस्टमर आहेत आणि ते जर माझ्याकडून गेले ना तर माझं फार मोठं नुकसान होईल. प्लीज.
हो काका, मी प्रयत्न करते. झाला.
आता हे काय येळ आहे का नवीन कामं सांगण्याची? हा
ते महत्वाचं नाहीये रे. आता ही ऑर्डर लवकरात लवकर कशी पूर्ण करून देता येईल हा प्रश्न आहे आपल्यापुढे.
मग आपण एक काम करू, आपण रातच्याला इथंच काम करू. हा, कामच करत राहू.
तसंच करायला लागेल. चांदेकर ऐक ना, तू मला बाजूच्या खोलीत घेऊन जाशील? मला माती आणि पाणी काढून दे, मला माती मिळायची.
त्याला ते अगं मी करतो ना काम, कशाला उगाच दाजींना त्रास द्यायला लागली.
हे बघ रॉकेट.
नाही नाही, कशाला अरे रॉकेट, तू कशाला करतोस? मला सांगितलं ना, मी करेन ना, तू बसून राहा.
रॉकेट, तू पटकन जाऊन जेवून घे. हं, माझं एवढं झालं की मी पण जेवून घेते.
चालतंय की, येऊ का?
हा चांदेकर किती चॅप्टर आहे, सगळा बदल का झालाय हे मला चांगलंच ठाऊक आहे.
आधी आता निघूया.
चांदेकर, तू निघालास तरी चालेल.
नाही नाही नाही, असं कसं? आबांनी मला इथे तुझ्याबरोबर थांबायला सांगितलं, तुझी जबाबदारी सोपवली आहे. मग आता मी तुला हवी ती मदत करणार, काय पडेल ते काम करणार. आणि तसंही तुझा पाय मुरगळलाय ना, तुला त्रास नको. तू एकटीने एवढ्या सगळ्या गोष्टी करायच्या आणि मी निघून जायचं, बरं वाटतं का?
हो का? बरं, मला एक मिनिट दे. हा, मी तुला एक गंमत दाखवते. एकच मिनिट. ऐ ग.
हे बघ,
हे काय व्हिडिओ कोणी काढलाय?
ड्रेसिंग टेबल समोर जेव्हा तू तेल ओतून बघत होतास ना, तेव्हाच माझ्या लक्षात आलं होतं की तुझ्या डोक्यात नक्की काहीतरी शिजतंय. पण ते काय आहे हे जाणून तर घ्यायला पाहिजेच ना. म्हणून मग मी काय चाललंय याचं? त्याच्या डोक्यात नक्की काहीतरी शिजतंय, त्याला काहीतरी आयडिया केलीच पाहिजे. आता हा जे काय करतोय ते सगळं मला कळेल. अच्छा, हा प्लॅन आहे तर याचा. ऐक, हे बघ, चांगली ठणठणीत आहे. बाथरूमच्या बाहेर पाऊल टाकलं ना, तेव्हा पायाला बाहेर पाऊल टाकल्या टाकल्या तेल लागलं. तेव्हा माझ्या लक्षात आलं की तुझा हा प्लॅन. खरं तर मी हा व्हिडिओ बघितलाही नव्हता. आणि तसंही नाही तर तू बाथरूमच्या बाहेर तेल का टाकतो? अरे तू the great Advait Chandekar आहेस. तू एखाद्यासाठी दुसऱ्यासाठी एवढे कष्ट घेतोस म्हणजे खरंच अवघड आहे. बघ ना, म्हणजे ड्रेसिंग टेबल पासून बाथरूम पर्यंत माझ्यासाठी तू तेलाची बाटली आणलीस, बाथरूमच्या बाहेर तेल ओतलंस, एवढा विचार, दुसऱ्याचा एवढा विचार करतोस तू, हे जेव्हा कळलं तेव्हा मला इतकं बरं वाटलं. तेव्हा माझ्या लक्षात आलं की तुला मला त्रास द्यायचा होता म्हणून तू ते तेल ओतत होता, बरोबर ना?
हो नो, त्या कलेला तर सगळं माहिती होतं. कसली आतल्या गाठीची आहे ही. म्हणजे आतापर्यंत पाय मुरगळण्याचं सगळं नाटक होतं.
म्हणजे आतापर्यंत हे चांगलं वागण्याचं नाटक होतं सगळं. पण हे सगळं का केलंस रे तू? मला जाणूनच घ्यायचंय का हा सगळा चांगलं वागण्याचा भाग होता? बोल.
लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटणार आहे की आता कलाच्या वर्कशॉपवर अद्वैतसुद्धा जात असतो. तर आता अद्वैत कलाला मदत करण्यासाठी पुढे येतो आणि कला अद्वैत दोघेही मिळून काम करत असताना कलाचा तोल जाऊन ती पडणारच असते. तेवढ्यात अद्वैत तिला सावरतो आणि नेमके त्यावेळेला तिथे रोहिणी येते आणि रोहिणी ते दृश्य पाहते तर ती लपूनच त्यांचा फोटो शूट करते आणि मनातच बोलते की आता हा फोटो सरोज वहिनीला दाखवायला पाहिजे. त्याच्यानंतर ती जाऊन सरोजला भडकवते, तो फोटो दाखवते. आता रोहिणीच्या भडकवण्याने सरोज कशा प्रकारे रिॲक्ट करणार हे नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईकही करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.